नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी पदभरती निघालेली आहे नर्स मिडवाईफची म्हणा अथवा सर्व पदांसाठी, आपण या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे MCQ जे आहेत ते अगदी विश्लेषणासहित या ठिकाणी पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो माझ्या मते 15वा आहे हा 14, ओके. आणि ऑलरेडी आपण खूप सारे प्रश्न वगैरे कव्हर केलेले आहेत. तर आजचाही भाग त्याच पद्धतीनं अगदी विश्लेषणासहित असणार आहे. आजच्या भागामध्ये काय केलं, GKचे महत्त्वाचे महत्त्वाचे आणि तांत्रिकचे असे दोन्ही मिळून एकत्रित घेतलेले आहेत. त्यामुळे काय करा, वही पेन वगैरे घेऊन बसा आणि जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे या ठिकाणी कव्हर करूयात. त्या अगोदर हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा तांत्रिकचा भाग खूप मोठा आहे, त्यामुळे महत्त्वाचे महत्त्वाचे असलेले IMP MCQ माझ्याकडे आहेत जवळपास 8000. ओके, ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी आत्ताच घ्या. आणि याच्यातून सांगतो तुम्हाला एक 60 ते 70% 80% कव्हर होतील, म्हणजे तशा पद्धतीचे प्रश्न वगैरे आम्ही ॲड केलेत, परीक्षेत येतील असे आलेले काही. सो हे सगळं मटेरियल आहे MCQ फॉर्मॅटमध्ये, ते वाचा. तर कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर पाहूयात पहिला प्रश्न काय म्हणतो की वस्तूची वास्तव प्रतिमा तयार करणे डोळ्याच्या कोणत्या भागाचे कार्य आहे? तर वस्तूची वास्तव प्रतिमा तयार करण्याचं जे कार्य आहे ते कोणाचं आहे? ते स्पेशल कोण करतं? ते भिंग करतं. यालाच आपण काय दुसऱ्या भाषेमध्ये दृष्टीपटल या नाव, याच्यामध्ये हे सुद्धा नाव आहे बरं, हेही लक्षात ठेवा. आता सिंपल सांगायला गेलं तर पारपटल जो भाग आहे तो सगळ्यात महत्त्वाचा हा डोळ्याचा बाह्य पारदर्शक काय भाग आहे बरं, हे लक्षात ठेवा, जे की तुमच्या डोळ्याचं संरक्षण करण्याचं काम करतं. हे तुम्हाला का सांगतोय, कारण का हे तुम्हाला जे आहेत ऑर्गन्स वगैरे त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातील. ओके, हे नोट डाऊन करा. परत बाहुली, परत डोळे, त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे भाग आहेत ते सगळं काढा. आणि त्यानंतर जे दृष्टीदोष आहे ते सुद्धा काढा. त्यासोबत त्याच्यामुळं जो निकटदृष्टीता असेल, दूरदृष्टीता असेल तर त्याच्यासाठी वापरण्यात येणारे जे आरसे आहेत ते काढा. म्हणजे नॉर्मलच प्रश्न असतात, पण व्यवस्थित त्याचं नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न असतात हे तुम्हाला कळणं आवश्यक आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं अभ्यास करा. परत काय दिलं की मानवी शरीरात कॅल्शियम फॉस्फेटचं प्रमाण किती असतं? तर मानवी शरीरामध्ये जे कॅल्शियम फॉस्फेटचं प्रमाण असतं ते म्हणजे ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर एक 60च्या प्रमाणात त्या ठिकाणी असतं. आणि अजून एक सांगतो, सगळ्यात मेन म्हणजे कॅल्शियमचं काय काम आहे? हाडांना मजबूत ठेवणं. ओके, हाडांना मजबूत ठेवणं. आता बघा, हाडांमध्ये जेवढं प्रमाण कॅल्शियमचं असेल तेवढी जास्त हाडे मजबूत वगैरे असतील, ते पण प्रमाणात असावं, जास्त असेल कमी असेल तर ते सुद्धा हानिकारक असतं.
परत आता काही जीकेचे प्रश्न बघा. काय दिलं की डॅश वर्षी मुघल सम्राट अकबर खानदेश प्रदेश हस्तगत केला. आता हा जो खानदेश प्रदेश होता हा म्हणजे एक प्रकारचा जो वेगळी जिल्हे म्हणजे धुळे, जळगाव वगैरे होते ना, तर त्या जिल्ह्यांचा तो काही प्रदेश वगैरे होता. तर हा जो प्रदेश आहे तो सम्राट अकबरने जवळपास 1601मध्ये हा जो आहे तो प्रदेश या ठिकाणी हस्तगत केलेला आहे. हा धुळे आणि जळगाव आहेत ना, हा या जिल्ह्यांचा जो काही प्रदेश होता ना, हे दोन जिल्हे जे आहेत ते या खानदेशातून निर्माण झालेले आहेत. हे आपल्या महाराष्ट्राचा भूगोल म्हणा आणि इतिहास म्हणा याच्यामध्ये मोडतं, त्यामुळे थोडीफार माहिती असू द्या. आता हा जो प्रदेश होता तो सम्राट अकबरांच्या अगोदर कोणाकडे होता? फारुकी घराणे. फारुकी घराणे. आता हे जे घराण्यांचे नावं सांगतो त्या घराण्यांबद्दल माहिती काढा, माहिती नसेल तरीही शोधा. आता हा जो आहे तो ओव्हरऑल 1382 पासून ते 1601 पर्यंत म्हणजे जवळपास एक दोन अडीचशे सव्वा दोनशे वर्ष जे आहे ते यांच्याकडेच होतं. ओके, परत याच्यामध्ये पाहायला गेलं तर अजून आहेत ते सुद्धा लक्षात ठेवा. मलिक अहमद वगैरे ते फारुकी घराणे वगैरे ते आहे त्यांचा इतिहास. ओके, एक प्रकारची तुम्हाला कल्पना यावी की बाबा इतिहास नेमका कसा येईल. तर परत मानवी शरीरात हिमोग्लोबिन हे कशाचं कार्य करतं सगळ्यांना माहीत असेल. हिमोग्लोबिन काय करतं तर ते ऑक्सिजन वहन करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. सगळ्यात महत्त्वाचं काम जे HB, याच्यामध्ये काय HBमध्ये काय RBC वगैरे असतात. ओके, हे लक्षात ठेवा. परत या HBचं प्रमाण, हिमोग्लोबिनचं प्रमाण जर पाहायला गेलं तर किती आहे रे बाळांनो, तर हे आहे पुरुषांचं सांगतोय 13 ते जवळपास 17पर्यंत असतं, 17.5 ग्राम वगैरे. आणि परत त्याच्यामध्ये स्त्रियांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर HBचं प्रमाण सांगतोय 12.5 ते जवळपास 15.5 एवढं प्रमाण त्या ठिकाणी असतं. ओके, हे लक्षात ठेवा. परत पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला, तर पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये जो आहे मराठ्यांचा पराभव अहमद शाह अब्दाली यानं केलेलं होतं. हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा इतिहास आहे, सगळ्यात महत्त्वाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा. ओके, यांच्याबद्दल जेवढं काही मराठा साम्राज्य आहे त्यांचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे राजे महाराजे झालेत ना, त्या सगळ्यांची माहिती काढा. परत आणि असेच काही महत्त्वाचे जीकेचे सुद्धा टाकलेत, रिपीट रिपीट होतील असे MCQ माझ्याकडे उपलब्ध आहेत. तर पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव जो आहे तो कोणी केला रे बाळांनो, तर तो जो पराभव आहे तो ओव्हरऑल अहमद शाह अब्दालीनं केलं. परत याच्यामध्ये पाहायला गेलं तर हे तिसरं युद्ध वगैरे कधी झालं, 1761मध्ये मराठा आणि अहमद शाह अब्दालीमध्ये अब्दाली हा विजेता झाला. आता पहिलं जर पाहायला गेलं, पहिलं युद्ध झालं 1516मध्ये. आता ते तेवढं डिटेलमध्ये लक्षात ठेवू, बट ओव्हरऑल एप्रिलमध्ये झालेलं होतं. कोणाकोणामध्ये, बाबर आणि लोधीमध्ये, इब्राहिम लोधी ओके, याच्यामध्ये. आणि हा कोण जिंकला? बाबर यानं जिंकलेलं होतं. परत दुसरं जे आहे ते अकबर आणि हेमू याच्यामध्ये झालं. अकबर आणि हेमू याच्यामध्ये झालं. तर याच्यामध्ये हा सम्राट अकबर जिंकला. हा दुसरं युद्ध, हा दुसरं जे आहे ते एक जवळपास 1556मध्ये झालेलं होतं. ओके, लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे स्थळं आहेत, महत्त्वाच्या लढाया आहेत, जे तुम्हाला कोणत्याही परीक्षेत कुठूनही विचारले जातील. त्यामुळे हे सगळं जे आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, परत पुढं काय दिलं? अचूक गुणकारी असणाऱ्या शब्दाचा शब्दसमूह कोणता? तर हा जो आहे तो रामबाण उपाय आपण त्याला म्हणतो, सगळ्यांना माहीत असेल हा. परत काय दिलं की कावसजी नानाभाई यांनी मुंबईमध्ये डॅश वर्षी पहिली कापड गिरणी सुरू केली. तर जवळपास 1800 कधी केलं त्यांनी? एक 53-54मध्ये त्यांनी स्थापन केलेली होती. पहिली कापड गिरणी आपल्या महाराष्ट्रामध्ये होती. त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, जवळपास हे जे आहे ते 1854मध्ये केलं आहे बरं यांनी. आणि हे जे 1853 आहे ना, हे जवळपास कुठं म्हणजे आपल्या भारतातली पहिली गिरणी वगैरे त्या ठिकाणी कलकत्ता या ठिकाणी एक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी उभारण्यात आली, हे लक्षात ठेवा. आता हे 1854मध्ये ज्यांनी ही गिरणी चालू केली ना, तर त्याचं नाव होतं बॉम्बे स्पिनिंग मिल म्हणून. ओके, या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं, बॉम्बे स्पिनिंग मिल म्हणून, हे लक्षात ठेवा. ओके, आलं लक्षात? हां, परत महाराष्ट्रातलं पहिलं मेगाफूड. आता काय करा, याचं उत्तर कमेंट करा, माहीत असू दे थोडंफार GK. परत सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सध्या कोण आहेत? तर त्यांचं जे नाव आहे त्यांचं नाव आहे संजीव खन्ना, लक्षात ठेवा. ओके, आता सध्याला ते पदावर आलेले आहेत, म्हणजे काय त्यांचं जवळपास एक नोव्हेंबर 2025मध्ये झाले ते. 10 नोव्हेंबरपासून त्यांचा कार्यभार सुरू झाला, 10 नोव्हेंबर 2024पासून. ओके, आता यांचा कारभार एक 2 वर्ष चालतो. तर नोट डाऊन करून घ्या. याच्या अगोदर जे DY Chandrachud होते, ज्यांनी 2022मध्ये स्वीकारलं, 2024मध्ये त्यांनी म्हणजे कार्यकाल संपला. काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. ज्यांना कुणाला MCQ हवे असतील कॉन्टॅक्ट करा. बाकी धन्यवाद, टेक केअर, बाय.